अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण घरच्या घरी सत्यनारायण पूजा कशी करावी ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर श्रावण महिना चालू आहे, त्यामुळे आपल्याला श्रावणामध्ये जे आहे तर आपल्याला एक, पाच, सात, नऊ किंवा एकवीस किंवा एकावन्न, एकशे आठ असे सत्यनारायण करायचे आहे. तुम्हाला जसं वेळ मिळेल त्या तुम्ही त्या प्रकारे तुम्ही करू शकता. तर सत्यनारायण पूजा का करावी? तर तुम्हाला मोठ्यातलं मोठं कर्ज असेल किंवा आर्थिक संकट असेल, संतती प्राप्तीसाठी किंवा कोणाचं घर होत नसेल, नोकरी लागत नसेल, तर अशा अनेक ज्या समस्या आहेत तर ह्या अडचणींवर आपल्याला मात करायची असेल तर आपल्याला ही सेवा करायची आहे. तर आपल्या ह्या अडचणी पूर्ण दूर होतील. फक्त मनापासून ही सेवा करा. तर आपल्याला काय करायचं आहे, सत्यनारायण करायचे आहे श्रावण महिन्यामध्ये, कारण हा श्रावण महिना खूप पवित्र मानला जातो. तर आपण एक करू शकतो किंवा पाच करू शकतो, ज्यांना जसं जमेल तुम्ही त्या प्रकारे तुम्ही करा. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी घरात नेहमी धनधान्याची कमतरता पडू नये तर भगवान विष्णूंच्या उच्च कोटीच्या सेवांपैकी ही एक सेवा आहे. ज्या घरात भगवान विष्णूंची सेवा केली जाते त्या घरात माता लक्ष्मीला कधीही आमंत्रण द्यावं लागत नाही. कारण माता लक्ष्मी काय, माता लक्ष्मीला काय प्रिय आहे, तर माता लक्ष्मीला भगवान विष्णूंची सेवा प्रिय आहे. त्यामुळे आपल्याला भगवान विष्णूंची ही सेवा करायची आहे. तर आपल्याला सत्यनारायण पूजा कशी करायची आहे, तर आपल्याला पहिले चौरंगावरती एक पांढरे वस्त्र अंथरायचं आहे. मग भगवान विष्णूंचा फोटो आपल्याला ठेवायचा आहे, सत्यनारायणाचा फोटो जो आहे तर तो आपल्याला स्वच्छ पुसून त्याला अष्टगंध लावून ठेवायचा आहे. आपल्या आंब्याचे चार डगळे आणायचे आहे. तर चौरंगाला बहुत चारी बाजूने आपल्याला आंब्याचे डगळे बांधायचे आहे आणि आपल्याला कलशाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. आणि आपल्याला कलशामध्ये जे पाणी भरलेलं आहे त्याच्यामध्ये आपल्याला हळदी कुंकू अक्षता वाहून आपल्याला एक रुपयाचं नाणं, सुपारी आणि फूल टाकायचं आहे. तर विड्याची पाच पाने आपल्याला कलशामध्ये ठेवायची आहे. तुम्हाला आंब्याचे डगळे जर नाही मिळाले तर काही हरकत नाही, जर पानं मिळाले तर तुम्ही पानंसुद्धा लावू शकता. जर विड्याची पानं नाही मिळाली तर तुम्ही आंब्याची पानंसुद्धा कलशामध्ये ठेवू शकता. तर आपल्याला एका प्लेटमध्ये तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळामध्ये आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. तर सत्यनारायण जे आहे तुम्ही नारळी पौर्णिमेपासून सुरू करा. शुक्रवारी दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी पौर्णिमा लागणार आहे आणि शनिवारी जे आहे तर एक वाजून चोवीस मिनिटांनी संपणार आहे. तर तुम्ही नारळी पौर्णिमेपासून सुद्धा सुरू करू शकता किंवा सोमवारी तुम्ही केला तरी काही हरकत नाही, तुम्ही कधीही करू शकता श्रावण महिन्यामध्ये. तर पहिले आपल्याला दो तीन विड्याची पानं ठेवायची आहे, जोड पानं ठेवायची आहे. तर गणपती, कुळदेवी आणि वरुण देवतेच्या आपल्याला सुपाऱ्या ठेवायच्या आहे. तर हे बघा, तुम्हाला असं कागदामध्ये नावं टाकून घ्यायचे आहे, म्हणजे ते बदलणार नाही सुपाऱ्या. नावं टाकून आपल्याला सुपाऱ्या ठेवायच्या आहे. एक गणपतीची जी आहे तर आपल्याला डाव्या हाताला गणपतीची ठेवायची आहे आणि मध्ये कुळदेवीची ठेवायची आहे आणि एक नंबरला इकडून वरुण देवतेची ठेवायची आहे. तर तुम्ही दर महिन्याच्या पौर्णिमेला सुद्धा सत्यनारायण करू शकता, कारण जे सेवेकरी महिला आहे त्यांनी त्या दर महिन्याला करत असतात. कारण हे सुपाऱ्या जे आहे तर मी धुवून सुद्धा तुम्ही ठेवू शकता. आणि जे आहे तुम्ही शंख ठेवा, घंटा ठेवा आणि जर तुम्हाला पाच सहा दिवसाचे करायचे असतील किंवा एकशे आठ करायचे असतील तर तुम्ही ती पूजा तशीच ठेवायची आहे. फक्त जर पानं सुकले, फुलं सुकले तर तुम्ही चेंज करू शकता किंवा मग कपडा खराब झाला असेल तर तो तुम्ही सुद्धा चेंज करू शकता. तुम्हाला छोटीशी रांगोळी काढून घ्यायची आहे. आणि हे बघा, हे केंद्रात हे पुस्तक तुम्हाला मिळून जाईल. तर या पुस्तकामध्ये सत्यनारायण पूजा कशी करायची, कोणते मंत्र म्हणायचे, काय काय आपल्याला पूजेला साहित्य लागतं ते सुद्धा दिलेलं आहे याच्यामध्ये. तर आपल्याला जी पूजा आहे सत्यनारायणाची आपल्या प्रदोष काळातच करायची आहे. तुम्ही सात दिवसाचे करत असतील तर ते सुद्धा आपण संध्याकाळी पूजा करायची आहे. तुम्ही पूजा सकाळून मांडू शकता आणि आपला शिरेचा नैवेद्य जो आहे तो आपल्याला रोज दाखवायचा आहे. तुम्ही थोडासाच करायचा वाटलं असतं पण तुम्हाला रोज शिरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर ह्या पुस्तकात दिलेलं आहे की गणपतीची पूजा एक नंबरला, नंतर कुळदेवीची, मग नंतर वरुण देवतेची, बाळकृष्णाची पूजा कशी करायची आहे तर त्यात सगळं दिलेलं आहे. नंतर पाच अध्याय जे आहे ते आपल्याला वाचून घ्यायचे आहे. त्यानंतर आरती दिलेली आहे, नंतर आरती करून घ्यायची आहे. तर तुम्ही पौर्णिमेला उपवास करू शकता किंवा रोज नाही करायचा आहे तुम्हाला. जर तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी जर पूजा मांडणार असाल तर तुम्हाला पौर्णिमेचा उपवास करायचा आहे. तुम्हाला वाचनाची एकच वेळ ठेवायची आहे. तुम्ही प्रदोष काळातच तुम्हाला संध्याकाळी वाचायचं आहे चारच्या नंतर. तर तुम्हाला मांसाहार करायचा नाही आणि घरातील कोणालाही मांसाहार करू द्यायचा नाही आहे आणि ब्रह्मचर्य पाळायची काही गरज नाही आहे. तर तुम्ही श्रावणातला हा एकूण एक दिवस महत्त्वाचा आहे. तर तुम्ही हा श्रावण महिन्यात आपल्याला सत्यनारायण करायचा आहे. तुम्ही जर संकल्पयुक्त करणार असाल तर तुम्हाला परान्न घ्यायचं नाही आहे कोणाच्या घरचं. तर तुम्ही पूजा जी मांडून झाली तर पहिल्या दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे. आपलं गोत्र म्हणून आपलं नाव सांगून आपल्याला आपली इच्छा काय आहे ते आपल्याला सांगायची आहे आणि आपल्याला संकल्प करून घ्यायचा आहे. तर तुम्ही फक्त पहिल्या दिवशी संकल्प करा. जर तुम्ही सात, पाच किंवा एक किंवा अकरा, एकवीस असे जर तुम्हाला सत्यनारायण करायचे असतील तर तुम्ही फक्त पहिल्या दिवशीच आपल्याला संकल्प करायचा आहे. तर आपल्या जे डाव्या बाजूला जे आहे गणपतीची सुपारी आहे तर आपल्याला आपल्याला पहिले म्हणायचं आहे, गणपती बाप्पा मी तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करत आहे, तुम्हाला अक्षता अर्पण करत आहे. किंवा मग तुम्ही पुस्तकातून बघून संस्कृतमध्ये ते सुद्धा तुम्ही म्हणू शकता. मी गणपती बाप्पा मी तुम्हाला चंदन अर्पण करत आहे, तुम्हाला फूल अर्पण करत आहे. तर आपल्याला गणपती सुपारीची पूजा करून घ्यायची आहे. दुर्वा वगैरे वाहून, तुमच्याकडे दुर्वा असेल तर ठेवा, नसेल तर काही हरकत नाही. तर आपल्याला धूप दीप दाखवून आपल्याला गणपतीची सुपारीची पूजा करून घ्यायची आहे. गणपतीची पूजा करायच्या आधी आपल्याला पहिले सर्वप्रथम आपण स्वतःला पुरुषांनी किंवा महिलांनी आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला गणपतीची पूजा सुरुवात करायची आहे. तर दोन नंबरला आपल्याला कुळदेवीची आहे, त्याचप्रमाणे आपल्याला कुळदेवीची सुद्धा सेवा करायची आहे. तर आपल्याला भरीव चौकोन काढायचा आहे पानाने आणि खडीसाखरेची वाटी ठेवायची आहे. आणि आपल्याला जे आहे त्याच्यात दिलेलं आहे की प्राणाय ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृत्वाय स्वाहा असं म्हणून आपल्याला नैवेद्याभोवती तुळशीपत्र फिरवून आपल्याला गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवायचा आहे खडीसाखरेचा.
तसंच आपल्याला कुळदेवीचे पूजा देखील करायचे आहे. हळदी कुंकू अर्पण करून आपल्याला अक्षता अर्पण करून आपल्याला म्हणायचं आहे, कुळदेवताभ्यो नमः विलेपनार्थे चंदनम समर्पयामी, अलंकारते अक्षतां समर्पयामी, ऋतुकालद्ध पुष्पम समर्पयामी, श्री कुलदेवताभ्यो नमः धूपम अग्रपयामी. म्हणजे हे संस्कृतमध्ये दिलेलं आहे, तर तुम्ही तुम्ही मराठीसुद्धा म्हणू शकता. तुम्हाला जर संस्कृत येत नसेल तर तर तुम्हाला मराठीत म्हणायचं आहे, कुळदेवी आई मी तुला हळदी कुंकू अर्पण करते, अक्षता अर्पण करते, फूल अर्पण करते. तर आपल्याला पाण्याचा भरीव चौकोन करून आपल्याला खडीसाखरेचा नैवेद्य ठेवायचा आहे आणि तुळशीपत्र आपल्याला फिरवून आपल्याला ते म्हणायचं आहे, ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात. आपल्याला हा तीन वेळेला मंत्र म्हणून आणि आपल्याला खडीसाखरेच्या वाटीभोवती आपल्याला तीन वेळेला तुळशीपत्र फिरवून आपल्याला म्हणायचं आहे, ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतवाय स्वाहा असं म्हणून आपल्याला खडीसाखरेला च्या वाटीमध्ये आपल्याला तुळशीपत्र ठेवायचं आहे आणि एक कुळदेवी समोर ठेवायचं आहे. तसं तुम्हाला पुस्तकात दिलेलंच आहे, त्याचप्रमाणे आपल्याला वरुण देवतेची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. तर आपल्याला गणपती बाप्पांना तुळशीपत्र अर्पण करायचं नाही आहे. त्यानंतर आपल्याला अशाच प्रकारे सर तिन्ही सुपाऱ्यांची पूजा करून घ्यायची आहे, धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला बाळकृष्णाची पूजा करायची आहे. आपल्याला बाळकृष्ण देवताभ्यो नमः विलेपनार्थे चंदनम समर्पयामी, बाळकृष्ण देवताभ्यो नमः अलंकारते अक्षतां समर्पयामी, हरिद्रा कुंकुम सौभाग्य द्रव्याने आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे, अक्षता वाहून घ्यायचं आहे, फूल अर्पण करून घ्यायचं आहे. तर आपण मराठीतही म्हणायचं म्हणलं तरी चालतं, ज्यांना संस्कृत येत नसेल तसं बाळकृष्णाला आपण हळदी कुंकू अर्पण करून घ्या, फूल अर्पण करून घ्या. तर आपल्याला शिऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आपल्याला बाळकृष्णाला. तर आपल्याला तुम्ही जर पाच सहा दिवस आपल्या पाच दिवसाचे सात दिवसांचे सत्यनारायण करणार असाल तर आपल्याला रोज थोडासा का होईना आपल्याला नैवेद्यासाठी आपल्याला शिऱ्याचाच नैवेद्य करायचा आहे. आणि तो शिऱ्याचा नैवेद्य जो आहे तो फक्त घरच्यांनी खायचा आहे, बाहेरच्यांना द्यायचा नाही आहे. आपले घरातले जेवढे आपल्याला सदस्य असतील त्यांनीच हा नैवेद्य खायचा आहे, बाहेरच्यांना आपल्याला द्यायचा नाही आहे. त्यानंतर बाळकृष्णाला तुम्ही धूप दीप दाखवून ओवाळून घ्यायचा आहे आणि पाण्याचा भरीव चौकोन काढून आपल्याला त्याच्यावर वाटी ठेवायची आहे. जर पुस्तकात दिलेल्याप्रमाणेच आपल्याला म्हणायचं आहे, सत्यदवर्तेन परिसिंचयामी ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. तीन वेळेला आपल्याला तुळशीपत्र फिरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर प्रा ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतवाय स्वाहा आपल्याला नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे बाळकृष्णाला. आणि तुळशीपत्र आपल्याला बाळकृष्णाजवळ एक ठेवायचं आहे आणि एक वाटीमध्ये ठेवायचं आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. <clears throat> सोपी आणि साधी, काहीही अवघड नाही आहे. तर आपल्याला ह्या पुस्तकात दिलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला पाच अध्याय वाचून घ्यायचे आहे, त्यानंतर आरती करून घ्यायची आहे. अशाच प्रकारे आपल्याला पूजा करायची आहे, साधी आणि सोपी, जास्त काही अवघड नाही आहे. तर तुम्ही दिवा जो आहे तुम्ही अखंड लावू शकता किंवा मग अखंड नाही लावला तरी चालतो. तर हे बघा, नंतर त्यानंतर आपल्याला उत्तर पूजा कशी करायची आहे. दुसऱ्या दिवशी जेव्हा जितकी तुम्ही सत्यनारायण करशाल त्याच्यानंतर जर तुम्हाला पूजा उचलायची असेल तर त्यानंतर तुम्ही हे यांतु देवगणा पूजा मादाय पार्थिवा इष्टकाम सिद्धार्थ पुनरागमनायच हा मंत्र म्हणून आपल्याला पूजा उचलून घ्यायची आहे दुसऱ्या दिवशी.
तुम्हाला पूजा तशीच ठेवायची आहे आणि तुम्हाला रोज कहाणी वाचायची आहे. तुम्ही जितक्या दिवस पूजा ठेवणार आहात तितक्या दिवस तुम्हाला प्रसाद करायचा आहे आणि तुम्हाला कहाणी वाचायची आहे. रोज तुम्हाला आरती करून घ्यायची आहे. तर श्रावणातला हा प्रत्येक दिवस ना दिवस तुम्हाला महत्त्वाचा आहे. त्यामुळे तुम्ही सोमवारी दर सोमवारीसुद्धा तुम्ही पूजा करू शकता सत्यनारायणाची किंवा मग दर पौर्णिमेला सुद्धा करा. तर वर्षातून दोन वेळेला दोन वेळेला तरी सत्यनारायण पूजा तुम्ही केली पाहिजे. तर तुम्हाला तिन्ही सुपाऱ्यांची पूजा रोज करायची आहे आणि रोज तुम्हाला शिऱ्याचा नैवेद्य दाखवून तुम्हाला कहाणी वगैरे वाचून घ्यायची आहे. तर आपल्याला पूजेला काय साहित्य लागणार आहे, तर एक पांढरे वस्त्र लागणार आहे, एक कलश लागणार आहे, थोडेसे गहू, थोडेसे तांदूळ, बाळकृष्णाची मूर्ती, तीन वाट्यांमध्ये आपल्याला थोडीशी खडी साखर, विड्याची पानं आणायची आहे, आपल्याला जोड पानं आहे तीन आणि कळसामध्ये पाच पानं, आंब्याचे दगडे आणायचे आहे. आंब्याचे दगडे नाही मिळाले तर काही हरकत नाही. तुम्हाला सत्यनारायणाचा फोटो लागेल, घंटा, शंख तुमच्याकडे असेल तर ठेवा, नसेल तर काही हरकत नाही. दिवा ठेवायचा आहे किंवा तुम्ही समयासुद्धा ठेवू शकता, दोन समया, जसं तुम्हाला जमेल तसं त्या प्रकारे तुम्ही करा. पण आवर्जून श्रावणामध्ये तुम्ही सत्यनारायण करा. ज्या घरात भगवान विष्णूंची सेवा होते त्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करत असते. त्यामुळे तुम्ही मनापासून ही सेवा करा आणि नक्की आपल्याला फळ मिळेल त्याचं. तुम्हाला जास्त सत्यनारायण करणे शक्य नाही झालं तरी एक तरी करा, दर पौर्णिमेला तरी करा, पण करा. तुम्हाला जर वाचणे शक्य नसेल होत संध्याकाळच्या वेळेला तुम्ही सकाळीसुद्धा वाचू शकता किंवा मग संध्याकाळी तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा वाचा, पण नक्की सत्यनारायण करा. तर कशी वाटली तुम्हाला माझी पूजा मला नक्की कमेंट करून सांगा. माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.